नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. तर कालच्यापेक्षा जे आपल्याला आज आपल्याला जे आहे राज्यामधील पावसाचा ठिकठिकाणी जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळाली असेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये म्हणजे बावीस जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे राज्यातील जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आतापर्यंत कधीही असा पाऊस झाला नाही, असा पाऊस तुम्हाला या आठवड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे आतापर्यंत मे महिन्यामध्ये असा कधीही क पाऊस पडला नाही, असा पाऊस तुम्हाला या मे महिन्यामध्ये म्हणजे या तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस मेपर्यंत जे आहे राज्यातील जे आहे धरण नदी नाले एक होतील असा पाऊस जे आहे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि एकवीस तारखेपासून जे आहे राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यतासुद्धा आपल्याला राहणार आहे. एकवीस तारखेदरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर याबद्दलचा सुद्धा आपण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेणार आहोत की नेमकी अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो आपल्याला आज आहे एकोणीस मे आणि आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे काही जिल्ह्यामध्ये आपला पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्याला जे आहे दौंड तसेच जे आहे जामखेड, करमाळा, अहिल्यानगर, बीड जिल्हा तसेच जे आहे माजलगाव, लातूर, पेठ, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, निपाणी, रत्नागिरी आणि जे आहे या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि इतर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दिनांक आहे वीस मे आणि उद्याच्या दरम्यान आपलं पाय उद्या सकाळपासूनच कोकणपट्टीमध्ये पावसाला सुरुवात होईल. कोकणपट्टीमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. रत्नागिरी जिल्ह्यापासून तसंच जे आहे रत्नागिरी, सावंतवाडी, बेलगाव या भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला सकाळच्या दरम्यानच राहील. आणि त्यानंतर जे आहे इतर इतर जिल्ह्यामध्ये जे आपला दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल, त्यामध्ये जे आपला उद्या दुपारीच्या दरम्यान उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपली, खेड, जुन्नर, पुणे, गोरेगाव, जेजुरी, दौंड, बारामती, सातारा, सांगली, चिपळूण, रत्नागिरी, इंदापूर, पंढरपूर, करमाळा, आणि जे आहे नाशिक, तर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दुपारच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उद्या दुपारनंतर पाहायचं म्हणलं तर हा पाऊस जे आपला उद्या दुपारनंतर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, खांदे खानदेश आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जे आपला अहिल्यानगर, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, बीड, जामखेड, करमाळा, बारामती, इंदापूर, जेजुरी, सातारा व वडूज, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, केज, परळी, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, पुसद, जितूर, लोणार, वाशिम, करंजा, अकोला, अमरावती म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आधी जे आपण मराठवाड्यातील हवामान अंदाज जाणून घेऊया. तर मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या सायं म्हणजे उद्या दुपारनंतर ते सायं रात्रीपर्यंत आपलं जे आहे पावसाची शक्यता राहील. तर मराठवाड्यामध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे गंगापूर, पैठण, अंबड, जालना, देऊळगाव राजा, परतूर, भगूर, जे आहे गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, परभणी, गंगाखेड, परळी, केज, जे आहे कळंब, बर्दापूर, पूर्णा, वसमत आणि परभणी, हिंगोली, नांदेड, उमरखेड, हिंग जितूर, पुसद, सिल्लोड आणि वाशिम, तसेच जे आहे अकोला, अमरावती, करंजा. तर या भागामध्ये जे आपला उद्या दुपारपासून ते सा रात्रीपर्यंत आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता जाणून घेऊया पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला जो सायंकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाचा जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर जे आहे आपला उद्याच्याला जे आहे सायंकाळ दरम्यान उद्या दुप सायंकाळपासून ते जवळजवळ जे आहे रात्रीपर्यंत पावसाची शक्यता राहील. पश्च सोलापूर जिल्ह्यामध्ये, पंढरपूर जिल्ह्यामध्ये, इंदापूर, तुळजापूर, बार्शी, धाराशिव, करमाळा, बारामती तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये जे आहे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहणार आहे उद्याच्याला दुपार दुपारपासून म्हणजे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आहे उद्याच्याला जे आहे पावसाला सुरुवात मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये उद्या दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर मराठवाडा, खानदेशचा भाग तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्या जे आहे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान तरी आपला पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. म्हणजे आज आज जे आहे आपला पावसाचा जोर थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाहायला मिळेल मिळेल असेल. उद्याच्या दरम्यान जे आपला आणखीन पाऊस वाढेल आणि एकवीस तारखेदरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे, म्हणजे चांगलाच पाणीच पाणी होईल असा पाऊस आपला एकवीस तारखेच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर एकवीस तारखेदरम्यान अतिवृष्टीची शक्यता जर पाहायची म्हणली तर शेतकरी मित्रांनो, जे आपला अतिवृष्टी जी होणार आहे ती म्हणजे अहिल्यानगर, तसेच जे आहे दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, सोलापूर आणि तुळजापूर, बार्शी आणि तसेच जे आहे हिंगोली, म्हणजे हिंगोलीमध्ये म्हणजे देगलूर आणि उदगीर, निर्मल हा जो भाग आहे या भागामध्ये आपला जे आहे उद्याच्या दरम्यान आत म्हणजे उद्या एकवीस तारखेच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये या एकवीस, बावीस, तेवीस, चो चोवीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये इतका मोठा पाऊस पडणार आहे की या दरम्यान म्हणजे ढगफुटी सर्व होणार आहे आणि अतिवृष्टीसुद्धा होणार आहे. म्हणजे पुढील चार ते पाच दिवस राज्यामध्ये येलो अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली जे आहे शे जनावरांची आपली जे आहे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. दुपारनंतर शक्यतो आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यात म्हणजे बाहेर पडू नये, कारण की राज्यामध्ये दुपारपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जो पाऊस आहे आपला सत्तावीस म्हणजे राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत म्हणजे राहणार आहे. तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये असाच पाऊस राहील. त्यानंतर तीस तारखेला जे राज्यातील हवामान आपल्याला कोरडे राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये पाऊस कधी उघड कधी उघडणार याचा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहेत राज्यामधील जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी तीस तारखेच्या दरम्यान तीस मेला या ठिकाणी कमी होईल. तीस एकतीस तारखेदरम्यान राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी कमी होणार आहे. आणि एक मे एक जूनच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखीन कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस सुरू आहे का ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील Havaman andaj जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.